नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाहीचा मुंडा कसा काढायचा हे पाहणार आहे. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये बा बाहीचं कटिंग जे आहे ते ब्लाऊजवरून मी मुंडा घेर मोजून बाहीचं कटिंग करून दाखवलेलं आहे. तरीही मला एका बाहीच्या कटिंगच्या व्हिडिओमध्ये कमेंट आलेली की काहीच समजलेलं नाही. तर पहा, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पेपर जे आहे आपलं बॅक पार्ट त्यावरून मी तुम्हाला इथे मुंडा मोजून दाखवणार आहे आणि त्यावरून बाहीचं कटिंग आपलं होणार आहे. म्हणजे आपण ब्लाऊजचा जो मुंडा घेर घेणार आहे तोच मुंडा आपला बाहीचा मुंडा असणार आहे. यामुळे काय होईल पहा, तुमची बाही जी आहे ती एकदम परफेक्ट अशी बसेल. आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बाहीचे आकार जे आहेत ते एकदम परफेक्ट कसे द्यायचे हे सुद्धा मी सांगणार आहे. त्यामुळे तुमच्या बाहीमध्ये कुठेही घोळ वगैरे येणार नाही. तर आता या इथे पहा, हा बॅक पार्ट घेतलेला आहे. भले तुमची साईज कितीही मोठी असो किंवा छोटीही असो, म्हणजे काय कोणतीही साईज असो, तुम्ही मी या इथे ज्या पद्धतीने मुंडा घेर मोजून दाखवणार आहे त्या पद्धतीने तुम्ही मुंडा घेर मोजा आणि बाहीचं कटिंग करा. तर चला आपण बाहीचं कटिंग करायला सुरुवात करूया. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला मुंडा घेर मोजायचा आहे. इथं आपलं पहा शिलाई मार्जिन याच्या पुढे आहे आणि इथंपर्यंत इथून इथंपर्यंत आपली चेस्ट असते. तर याच्या इकडे आपल्याला काय करायचं आहे, मुंडा घेर मोजायचा आहे. शिलाई मार्जिन जे आहे ते आत्ता मुंडा घेरामध्ये ॲड करायचं नाही, ते आपण नंतर ॲड करतो. तर ते कसं करायचं हे मी पुढे सांगणार आहे. तर आता पहा, हा मुंडा आहे इथून आपला इथंपर्यंत आणि इथे काय करायचं आहे आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन आपण इथे शोल्डर जोडतो. पहा इथे असं आपण शोल्डर जोडतो. तर त्यासाठी काय करायचं आहे, हे शोल्डर आपल्याला मायनस करायचं आहे, म्हणजे घालवायचं आहे. तर हे आपल्याला मुंडा घेरामध्ये नाही पकडायचं. शोल्डर जोडायचे आपले हे शिलाई मार्जिन जे आहे अर्धा इंच हे घालवायचं आणि बाकीचा जो काही मुंडा घेर राहतोय तो मोजायचा आहे. तर तो मोजताना कसा मोजायचा आहे पहा. आता ब्लाऊजवर मोज मोजताना आपण काय करतो, इथून जी शिलाई आहे ती मोजतो अशी, म्हणजे काय ब्लाऊजची जी शिलाई असते अशी ती मोजतो आणि त्यावरूनच आपण काय करतो, इथून हा मुंडा घेर असा बरोबर टाकत असतो. तर त्याच पद्धतीने आता आपल्याला काय करायचं आहे, मुंडा घेर मोजायचा आहे. इथून आपल्याला असा मुंडा घेर हा इथंपर्यंत, इथे हे शिलाई मार्जिन वरचं सोडून इथंपर्यंत मुंडा घेर मोजायचा आहे. तर लक्षात घ्या, हे दीड इंच मार्जिन सोडून इकडे जो मुंडा घेर येतोय तो आपल्याला चेक करायचा आहे. तर हा जो मी इथं आता डॉट डॉट करत जो आकार दिलेला आहे तो आपण मोजून घेऊया.
तर तो कसा मोजायचा आहे पहा. असा टेप घट्ट पकडायचा आहे पहा, टेप थोडासुद्धा हलून द्यायचा नाही. असं करत आपल्याला हा टेप जो आहे तो फिरवायचा आहे. म्हणजे पहा कशा पद्धतीने पकडायचा की आपला मुंडा घेर जो आहे तो बरोबर आला पाहिजे, टेप आपला जरासुद्धा मागे पुढे झाला नाही पाहिजे. तर बरोबर पावणे नऊ इंच इथं आपला मुंडा घेर आलेला आहे. तर अजून एकदा मी तुम्हाला मोजून दाखवते, तुम्हाला जर समजलं नसेल तर पहा इथून असा टेप जो आहे तो घट्ट पकडायचा आणि बरोबर पावणे नऊ इंच इथे आपला मुंडा घेर जो आहे तो आलेला आहे. तर आता या मुंडा घेरानुसार आपण बाहीचं कटिंग करायचं आहे. म्हणजे काय होईल, तुम्हाला परफेक्ट बाहीची रुंदी जी आहे ती सापडेल, बाहीचा मुंडा जो आहे तो तुम्हाला परफेक्ट काढता येईल. आता हा जो मुंडा घेतला आहे आपण तोच आता बाहीला मुंडा घेणार आहे. तर आपली बाही रुंदी जी आहे, घडी जी आहे ती किती येणार आहे हे मी तुम्हाला दाखवते. तर इथे मी एक पेपर घेतलाय. आता मी तुम्हाला जे बॅक पार्टवरती मुंडा कसा मोजायचा दाखवलं ते तुम्हाला समजलंच असेल. आता इथे पहा मी बाही घेतलेली आहे आठ इंचाची. आपण आज आठ इंचाची बाही पाहणार आहे. त्यामध्ये मी एक इंच शिलाई मार्जिन मिक्स करून नऊ इंचावरती इथं उंची कट करून घेतलेली आहे पेपरवरती. उंची झाल्यानंतर इथं आपण काय करायचं आहे, कॅप हाईट टाकायचे. तर साडेतीन इंच कॅप हाईट टाकायची, कारण स्लीव्ज आपली ही मोठी आहे, लांब आहे, म्हणून आपण काय केलं साडेतीन इंच कॅप हाईट टाकलेली आहे. पहा मी बाहीला आकार द्यायचं सुद्धा एकदम परफेक्ट असं सांगणार आहे, जेणेकरून बाहीचे आकार सुद्धा तुमचे चुकणार नाहीत, बाहीला घोळ वगैरे येणार नाही. आता इथं उंची झाली, परत आपण साडेतीन इंच कॅप हाईट घेतली. आता इथे मुंडा आपल्याला वापरायचा आहे. पावणे नऊ इंच मुंडा घेर आलेला पहा, तो आता असा तिरका ठेवायचा. इथून उंचीचं जे मार्किंग आहे इथून या रेषेवर आपली कॅप हाईट जी लाईन आहे त्या लाईनवर असं पावणे नऊ इंचावरती मार्किंग करायचं पहा इथे. आणि आपण मार्जिन घेतलेलं नव्हतं तर ते मार्जिन आता आपल्याला इथं वापरायचं आहे. या घेरामध्ये आपल्याला मार्जिन घ्यायचं नाही. जेवढा मुंडा घेर आपला आलेला, मुंडा घेर आपण मार्जिन सोडून मुंडा घेर मोजलेला आहे हे लक्षात घ्या. तर तिथून आपण हे पावणे नऊ इंच जो मुंडा घेर आलेला तो मुंडा घेर इथं आपण टाकला आणि त्याच्या पुढे मी हे दीड इंच आपलं शिलाई मार्जिन टाकलं. जर तुम्ही दोन इंच शिलाई मार्जिन घेत असाल तर इथं दोन इंच तुम्ही टाकायचं आहे. आता इथं मुंडा घेराचा जो पॉईंट आपण घेतलेला आहे पहा तो असा आपल्याला इथे त्या पॉईंटपासून इकडे अशी तिरकी लाईन ओढायची. तिरकी लाईन ओढल्यानंतर याचे करायचे आपल्याला चार भाग. तर आपल्याला चार भाग जमत नसतील तर पहा असे चार भाग करायचे. आधी सेंटर करून घ्यायचा, परत जो एक भाग आहे त्याचा असा सेंटर करायचा आणि हा आपण दुसरा भाग केलेला आहे त्याचाही असा सेंटर करायचा. तर किती भाग झाले, एक, दोन, तीन आणि चार, बरोबर आपले समान चार भाग तयार झालेले आहेत. एक इंच इथं मी बाहीला आकार देण्यासाठी घेतलं. जो पहिला पॉइंट आहे आपला दिलेला तिथे अर्धा इंच वर जायचं. हा दुसरा पॉइंट जो आहे तो सुद्धा आपल्याला अर्धा इंचाने वरती जायचं आहे आणि हा तिसरा पॉइंट आहे तो अर्धा इंचाने खाली जायचं. आता हे जे मी पॉइंट सांगितले तुम्हाला, खाली हा एक पॉइंट आणि हे दोन पॉइंट वरती, तर यामुळे काय होतं, बाहीचे आकार जे आहेत ते खूप छान असे तयार होतात आणि असे बाहेरून सुद्धा येत नाहीत. खूप छान अशी बाही आपली तयार होते. आता पहा, सुरुवातीला आपण काय करायचं आहे, पानाचा आकार आतला द्यायचा आहे, म्हणजे बाहीचा पुढचा आकार. तर हा आपला सेंटर आहे, तर तो सेंटर पहा आपल्याला आधी ह्या एक इंचापासून या अर्धा इंचापर्यंत आणलं मी. तर हा पॉइंट जो आहे सेंटरचा यावर असं आणायचं. याने काय होतं, पानाचा आकार एकदम परफेक्ट तयार होतो. आणि हा अर्धा इंचाचा जो पॉइंट आहे तो मी या खालच्या अर्धा इंचाच्या पॉइंटवर आणून जोडलेला आहे. सेंटरपासून पहा असं ह्या अर्धा इंचाच्या पॉइंटवर आणून असं मी जोडलं. तर इथे आकार तुम्ही पाहू शकता किती छान असा तयार झालाय. आता आपल्याला पाठीमागचा आकार द्यायचा आहे, तर इथून पाव इंच फक्त वरती घ्यायचं आणि हे असं एक इंचावर नेऊन जोडायचं आणि इथे सुद्धा पाव इंच पॉइंट वरती घ्यायचा आणि फक्त हे पहा असं जोडायचं आहे. खूप छान असा बाहीचा आकार आहे तो तयार होतो. आता पहा असा इथून पण असा डायरेक्ट बाहेरून देऊ नका, हा पॉइंट जो आहे तो इथे पाव इंचाने वरती न्या, इथे असा करत परत हा आतमध्येच पहा असा आतमध्येच असा जोडायचा आहे. यामुळे खूप छान असे बाहीचे आकार जे आहेत ते तयार होतात. इथे असं तुम्हाला बाहीचा आकार दिसतच असेल. तर अगदी सावकाश आणि खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथं बाहीचं कटिंग जे आहे ते सांगत आहे. साडेसहा इंच दंडघेर आहे आणि पुढे मी इथं दीड इंच मार्जिन घेतलं. आता हे आपल्याला जोडायचंय. जेव्हा मी ब्लाऊजवरून मुंडा चेक करून तुम्हाला मी बाहीचं कटिंग दाखवलं त्यावेळेस कोणाकोणाला समजलं नव्हतं, तर मी आता तुम्हाला पेपर कटिंगचा बॅक पार्ट जो आहे तो तुम्हाला मोजून दाखवून मी बाहीचं कटिंग दाखवलेलं आहे. तर आशा आहे मला की तुम्हाला समजलंच असेल.
इथे अर्धा इंच पॉईंट देऊन पहा हे डाऊन करायचं थोडंसं. याने काय होतं, बाही एकदम परफेक्ट अशी बसते, जोडताना सुद्धा खूप छान अशी जोडायला येते. तर पहा हे आता कटिंग करून घेऊया. सुरुवातीला आपण हा बाहेरचा आकार आहे तो असा कट करून घेणार आहे. इथे तुम्हाला मी बाहीची रुंदी मोजून दाखवायची राहिली पहा. तर बाहीचा हा मुंडा झाला आपला, पहा मी कसा काढायचा हे तुम्हाला सांगितलं. हा झाला आपला बाहीचा मुंडा, म्हणजे जो आपला बॅक पार्टचा मुंडा आहे तोच आपला इथे बाहीचा मुंडा असणार आहे. आणि बाहीची घडी आपली किती आली, साडे नऊ इंच. तर अशा पद्धतीने तुम्ही बाहीची घडीसुद्धा काढायची आहे. याने काय होतं, या पद्धतीने बाही कटिंग केल्यानंतर बाही जी आहे ती एकदम परफेक्ट बसते, कमी जास्त होत नाही. इथे सेंटरला सुद्धा एक नॉच देऊन घ्यायचा. इथे तुम्ही आकार पहा किती छान असा आलेला आहे आपला पानाचा. तर अशा पद्धतीने हे पानाचा आकार जो आहे तो आपला कट होऊन निघाला. आणि पहा ही बाही आपली आठ इंचाची तयार झाली. तर यावरूनच तुम्ही पहा नऊ इंच, दहा इंच, सात इंचाची बाही, अकरा इंचाची बाही, हा जो पेपर आहे आहे असा ठेवायचा, फक्त आपल्याला उंचीमध्ये वाढवून आहे असं हे ड्रॉ केलं तरीसुद्धा चालतं. तर किती सोपी अशी बाही आपली तयार झालेली आहे. तर मी एवढी माहिती तुम्हाला छान अशी सांगितलेली आहे. तर पहा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करा आणि आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.